जेव्हा हद्दीचे वाद असतात, आपल्याला जमीन कमी भरत आहे, आपले क्षेत्रफळ उतार्यावर जास्त आहे, परंतु प्रत्यक्ष वहिवाटीला मिळकत कमी आहे, असे जेव्हा आपल्या लक्षात येते तेव्हा आपण आपल्या मिळकतीची शासकीय मोजणी करण्याच्या अनुषंगानं लगत शेतकऱ्यांना विचारतो, परंतु लगत शेतकरी मोजणीला संमती देण्यास तयार होत नाहीत. त्यामुळे आपण माननीय न्यायालयामध्ये मोजणीसाठी दावा दाखल करतो. त्या दाव्यामध्ये कोर्ट कमिशनर यांची नेमणूक करून माननीय कोर्टामार्फत मोजणी व्हावी अशी मागणी करतो. माननीय कोर्टामध्ये कोर्ट कमिशनच्या अर्जावर दोन्ही पक्षाचे म्हणणे घेतले जाते, युक्तिवाद ऐकला जातो आणि त्यानंतर मेहरबान कोर्टास योग्य वाटल्यास दोन्ही शेतकऱ्यांची एकत्रितपणे मोजणी करण्यासाठीचा आदेश माननीय न्यायालय करू शकतात. जेव्हा माननीय न्यायालय दोघांची संयुक्तिक मोजणी करण्यासाठी कोर्ट कमिशनर यांची नेमणूक करतात तेव्हा सदरचे प्रकरण हे मोजणीसाठी मोजणी ऑफिसला पाठवले जाते. माननीय न्यायालयामार्फत कोर्ट कमिशनर नियुक्त केलेले आहे याबाबतचे पत्र, त्यासोबतचे कागदपत्र हे मोजणी ऑफिसला पाठवले जातात. मोजणी ऑफिसला कमिशन फी भरावी लागते, म्हणजेच मोजणीची फी भरावी लागते आणि त्यानंतर मोजणी अधिकारी हे संबंधितांना नोटिसा काढून तसेच लगत शेतकऱ्यांना नोटिसा काढून त्या मिळकतीची मोजणी करतात, हद्दीखुणा कायम करतात आणि नकाशासह रिपोर्ट सादर करतात. त्या मोजणीच्या नकाशामध्ये वादीची जमीन, प्रतिवादीची जमीन, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत याबाबतचा उल्लेख असतो. तसेच कोणी कोणाच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केले आहे का याबाबतचा उल्लेख टिपा व खुलासा या सदरामध्ये असतो. तसेच वहिवाटीच्या खुणा, गटाच्या खुणा याचा सुद्धा उल्लेख हा वेगवेगळ्या प्रकारच्या रेषांनी दर्शवलेला असतो. आणि जेव्हा अशा प्रकारे माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कोर्ट कमिशन मोजणीचे कामकाज पूर्ण होते तेव्हा जर आपले असे म्हणणे असेल की कोर्ट कमिशनर यांनी केलेली मोजणी चुकीची आहे, कोर्ट कमिशनर यांनी व्यवस्थित मोजणी केलेली नाही, कोर्ट कमिशनर यांनी जुन्या खुणा पाहिलेल्या नाहीत किंवा कागदपत्रांचे अवलोकन केलेले नाही किंवा सदरच्या मोजणीच्या नकाशामध्ये आणि मोजणीच्या कामामध्ये त्रुटी आहेत, काही हितसंबंधींना नोटिसा बजावल्या गेलेल्या नाहीत वगैरे आपल्या ज्या प्रकारच्या तक्रारी असतात त्या तक्रारीच्या अनुषंगानं आपण कोर्ट कमिशनर म्हणून माननीय न्यायालयामार्फत मोजणी जरी झालेली असेल तरीसुद्धा आपण आक्षेप घेऊ शकतो का, हा आपला विषय आहे. तर जर मोजणी आपल्याला मान्य नसेल मग ती माननीय न्यायालयामार्फत कोर्ट कमिशनर यांच्या वतीने जरी झालेली असेल तरीसुद्धा आपण त्या मोजणीला आक्षेप घेऊ शकतो. तसेच त्या कोर्ट कमिशन मोजणीच्या विरुद्ध निमताना मोजणीसाठी सुद्धा अर्ज दाखल करू शकतो. आणि जर आपण निमताना मोजणीसाठी म्हणजे अपील मोजणीसाठी अर्ज दाखल केला नाही आणि कोर्ट कमिशनर यांनी माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जर मोजणी केली आणि मोजणी करून माननीय न्यायालयामध्ये रिपोर्ट पाठवला, नकाशा पाठवला आणि जर आपल्याला ती मोजणी मान्य नसेल तर मोजणीदार हे जेव्हा न्यायालयामध्ये ज्यांनी मोजणीसाठी अर्ज केलेला आहे त्यांच्या वतीने मोजणीचा नकाशा सिद्ध करण्यासाठी साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येतात, तेव्हासुद्धा आपण उलट तपासाच्या माध्यमातून त्या मोजणी कामातील त्रुटी, मोजणी नकाशातील त्रुटी व इतर कायदेशीर मुद्द्यांबाबत त्यांची साक्ष घेऊन त्यांनी केलेली मोजणी ही कशी चुकीची आहे, त्यांनी केलेली मोजणी ही कशी त्रुटीपूर्ण आहे आणि खोटी आहे हे सुद्धा माननीय न्यायालयामध्ये सिद्ध करू शकतात. म्हणजेच जरी कोर्ट कमिशनर यांच्यामार्फत मोजणी झालेली असेल आणि ती मोजणी जर कायदेशीर झालेली नसेल, त्यामध्ये त्रुटी असतील किंवा नकाशामध्ये त्रुटी असतील तर त्या मोजणीला सुद्धा चॅलेंज करता येतं, त्या मोजणीवर सुद्धा आक्षेप घेता येतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि जर आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन येत असेल तर त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप बटनाला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा.